नमस्कार, उन्हाळा आलेला आहे आणि आता सगळीकडे फक्त अशी चर्चा चालू आहे, सन टॅनिंग, स्किन टॅनिंग, SPF, घाम येणं, ह्या सगळ्यांवरचं आजचं हे सेशन आहे. उन्हाळा लागलेला आहे आणि त्याच्यासाठी योग्य अशी SPF तुमच्यासाठी नेमकी कुठली राहणार आहे, तर परफेक्ट अशी SPF आहे ती म्हणजे जर का तुमची स्किन ऑइली असेल तर जेल बेसवाली आणि जर तुमची स्किन सेन्सिटिव्ह किंवा ड्राय असेल तर मॉइश्चरायझर बेसवाली. SPF 50+ हे महाराष्ट्रामध्ये राहणाऱ्या लोकांसाठी अतिशय उत्तम आहे आणि योग्य आहे, तर तुम्ही SPF 50+ बिनधास्त लावू शकतात. यामध्ये सुद्धा तुम्हाला काही असे ब्रँड्स आहेत जे मी तुम्हाला अगदी सोप्या पद्धतीने सजेस्ट करू शकते. पिलग्रीम आहे, पिलग्रीमचं SPF खूप सुंदर आहे, खूप छान आहे. लस्टर मॅजिकचं माझं सर्वात आवडतं आहे, मी सध्या लस्टर मॅजिकचं वापरत आहे कारण की हे स्वस्त आहे आणि अतिशय मस्त आहे. मॉइश्चरायझर बेस आहे, ड्राय, ऑइली, सेन्सिटिव्ह तिघं स्किनसाठी चालत आहे, कारण की याच्यामध्ये मॉइश्चरायझर जरी असला तरी पण ऑइली स्किन आणि ड्राय स्किनसाठी बेसिक असे त्यांनी परफेक्ट केलेलं आहे. त्याचबरोबर न्यूट्रोजिना SPF 50+ हे सुद्धा चांगलं आहे. उन्हाळ्यामध्ये मॉइश्चरायझर लावायचं नाही कारण की त्यांनी आणखीन जास्त घाम येतो, पण तुम्ही उन्हाळ्यामध्ये SPF through moisturiser जे आहे तुम्हाला ऑलरेडी मिळतच असते. विदाऊट SPF उन्हाळ्यामध्ये बाहेर पडू नका, नाहीतर तुमच्या चेहऱ्यावर पिगमेंटेशन्सेस म्हणजे वांगाचे डाग येतील. आता आपण बघूया की एवढ्या SPFमध्ये आपल्याला एक परफेक्ट SPF आपण तर जे निवडायचे ते बघितलेलंच आहे. सन टॅन, ठीक आहे, तुम्हाला भरपूर वेळेस टॅनिंगला समोर जावं लागतं आहे उन्हाळ्यामध्ये. मी ऑलरेडी मागच्या आठवड्यामध्ये एक टॅनिंगवर सेशन दिलेलं आहे, ते तुम्ही नक्की बघा, पण तरी मी तुम्हाला क्लिअर करते. जर तुमची स्किन खूप ऑइली असेल तर तुम्हाला लॅक्मे किंवा लस्टरसारखे फेस वॉश यूज करायचे आहे. जर तुमची स्किन खूप जास्त ड्राय असेल तर हिमालया केसरचं तुम्ही फेस वॉश वापरू शकतायत किंवा जॉयचं तुम्ही पपयाचं फेस वॉश तुम्ही वापरू शकताय जर तुमची स्किन खूप जास्त ड्राय असेल तर. उन्हाळ्यामध्ये चेहऱ्याला रात्री झोपताना फक्त आणि फक्त जेलच लावून झोपायचं आणि त्याच्यात पण ॲलोवेरा जेल म्हणजे मी तर म्हणेल की खूपच चांगलं आहे, कारण की ॲलोवेरा जेल उन्हाळ्यामध्ये लावणं खूप चांगलं आहे, जे तुमची टॅनिंग कमी करतं, तुम्हाला चेहऱ्याला थंडावा देतं, त्याच्यामुळे स्किन हायड्रेट राहते, स्किन काळी पडत नाही, अँटी एजिंग फायटिंग करत असतं. सो म्हणून तुम्हाला रात्री झोपताना पतंजलीचा ॲलोवेरा जेल तुम्ही तुमच्या चेहऱ्याला छानपैकी लावून रात्रभर झोपला तर तुमच्या स्किनमध्ये तुम्हाला बरेचसे बदल झालेले दिसतील. सिरम मी सजेस्टच करत नाही आहे उन्हाळ्यामध्ये. वाटलंच तुम्हाला की तुम्हाला सिरमची सवय आहे तर तुम्ही रात्री झोपताना सिरम लावून घ्या. रात्री झोपताना तुम्ही जर का सिरम तुमच्या चेहऱ्याला लावलं तर ठीक आहे, बाकी दिवसा एवढ्या उन्हाळ्यामध्ये आणि एवढ्या उष्णतेमध्ये सिरम लावण्याची रिस्क अजिबात घेऊ नका. याचबरोबर तुम्हाला आणखीन जर सांगायला गेलं तर <clears throat> भरपूर अशा गोष्टी आहेत ज्या तुम्ही तुमच्यामध्ये चेंजेस करू शकतायत.
जसं की उन्हाळा लागला आहे, तुम्ही मुलतानी माती कधीतरी लावा चेहऱ्याला, चेहरा खूप छान उजळून बाहेर निघतो आहे, खूपच सुंदर वाटतं आहे. मुलतानी माती अतिशय थंडगार असते, जी तुमच्या चेहऱ्याला एक खूप चांगला थंडावा देते आणि त्याच्यामुळे स्किन खूप छान फ्रेश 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 राहत असते. याचबरोबर आणखीन चंदन पावडर पण लावू शकतायत तुम्ही. दह्याचा फेस पॅक तुमच्या चेहऱ्याला लावू शकतायत. दही उन्हाळ्यामध्ये चेहऱ्याला लावणं खूप चांगलं आहे, चेहऱ्याला थंडावा देतं म्हणून आणखीन जास्त चांगलं आहे. याचबरोबर उन्हाळ्यामध्ये चेहऱ्याला बर्फ लावत चला किंवा थंडगार पाण्याने चेहरा मस्तपैकी स्वच्छ धुवा, खूप चांगला उपाय. फेस शीट्स मिळतात मार्केटमध्ये, तुम्ही फेस शीट्स तुमच्या चेहऱ्याला लावू शकता. तुम्हाला उन्हाळ्यामध्ये खूपच जास्त तुमचा चेहरा थकलेला आहे, तर तुम्हाला जर का काहीच करायला मिळत नसेल, जर का तुम्हाला कुठला ऑप्शन नाही आहे जवळपास, तर तुम्ही फेस शीट घरामध्ये आणून ठेवू शकतात आणि तुम्ही कुठेही बाहेर जाताना फेस शीट जे आहे तर ते फेस शीट तुम्ही चेहऱ्याला 10 ते 15 मिनटं ठेवायची आणि काढून घ्यायचं. अगदी फेशियल केल्यासारखा एक इन्स्टंट ग्लो येण्याचा एक शॉर्टकट फॉर्म्युला आहे हा. तर तुम्ही फेस शीटसुद्धा तुमच्या चेहऱ्याला लावू शकतायत. फेस शीटमध्ये डॉक्टर रोशेल तसेच राईसचं फेस शीट्स मिळत आहेत, रसबेरीचं फेस शीट मिळतं, स्ट्रॉबेरीचं फेस शीट मिळतं आहे, खूप वेगळे वेगळे aloe vera face sheet, honey face sheet असे खूप सारे फेस शीट मार्केटमध्ये अवेलेबल आहे. तुम्ही ते फेस शीट पण तुमच्या चेहऱ्याला लावून खूप चांगला रिझल्ट आणू शकतायत. अशाच आणखीन टिप्ससाठी आम्हाला नक्की आणि नक्की फॉलो करा. हां, घाम येण्यावर आणखीन एक माझा मुद्दा मी आज मांडलेला होता. जर तुम्हाला खूपच जास्त घाम येत असेल तर चेहऱ्याला बर्फ लावायला सुरुवात करा. बर्फ लावल्याने चेहऱ्याला घाम येण्याचं प्रमाण कमी होते आणि तुमच्या शरीराचा खूपच जास्त घामाचा वास येत असेल आणि तुम्हाला खूप जास्त घाम येत असेल तर आंघोळीच्या पाण्यामध्ये 2 ते 3 थेंब लिंबाचे रस टाकले तर तुमच्या शरीरातनं दुर्गंधी बिलकुल येत नाही घामाची आणि तुम्हाला खूप जास्त घाम पण येत नाही. नक्की करून बघा. चांगले चांगले डिओ तुम्ही लावू शकताय. डिओ लावणं काहीच वाईट नाही आहे. अत्तर मला खूप जास्त आवडतात लावायला, काय माहिती, पण मला परफ्यूमपेक्षाही जास्त अत्तर लावायला आवडत असतात. अत्तर खूप खूप चांगला तुम्हाला एक अरोमा नॅचरल थेरपीसारखा एक हे आहे, तुम्ही बघू शकता. तर अत्तर हे आपल्याला घरीही बनवता येते आणि जे खूप नॅचरल असतात आणि ज्याचा सुगंध खूपच छान येत असतो. अत्तरामुळे तुमची पॉझिटिव्ह थिंकिंग वाढत असते आणि तुम्ही चांगले विचार करायला लागतात आणि अत्तरामुळे घामाचा वास अजिबात आणि अजिबातच येत नाही. अशाच आणखीन सेशनसाठी माझ्या या पेजला नक्की आणि नक्की फॉलो करा. रोज दुपारी 3 वाजता फ्री लाईव्ह सेशन्स असतात आणि आजच्या फ्री लाईव्ह सेशनचा विषय आहे, तुमच्याही मुलांचे हात पाय उन्हाळ्यामध्ये बाहेर खेळून खेळून खूप काळवंडलेले आहेत का, यावरचं आजचं सेशन आहे. हे सेशन अटेंड करण्यासाठी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेल्या व्हॉट्सअप ग्रुपच्या लिंकला जॉईन करा. आणि मी महिलांसाठी घेऊन आलेली आहे शेअर मार्केट आणि मदर इंग्लिश स्पीकिंग आणि प्रोफेशनल इंग्लिश स्पीकिंगचे क्लासेस. ज्यांनाही ॲडमिशन घ्यायचं आहे त्यांनी मला 7755925370 या नंबरवर कॉल किंवा मेसेज करा. खाली माहितीमध्ये माझा नंबरसुद्धा तुम्हाला दिलेला आहे. Thank you.